नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 5 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर मनरेगा किमान वेतन 2025 ते 26 मध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे? तर हरियाणा. यानंतर कोणत्या राज्यातील औरंगजेबपूर शहराचे नाव शिवाजीनगर असे करण्यात आले? तर उत्तराखंड. यानंतर IIM अहमदाबादचा पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस कोणत्या शहरात सुरू होईल? तर दुबई. यानंतर कोणत्या अंतराळ संस्थेने त्यांची अंतराळ वेधशाळा मोहीम गैया बंद केली आहे? तर ESA. यानंतर पुढील प्रश्न, तर समाजसेवेसाठी नुकताच कोणाला उगादी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मायना स्वामी. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, यानंतर कोणत्या टेनिसपटूने अलीकडेच मियामी ओपन 2025 चे विजेतेपद पटकावले आहे? तर आर्यना सबलेंका. लक्षात ठेवा, कोणी? तर आर्यना सबलेंका. यानंतर जलसंधारण अभियान 2025 अंतर्गत कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच भागीरथ ॲप लॉन्च केले? तर उत्तराखंड. यानंतर सागरमाला कार्यक्रमाचा कितवा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला? तर 10वा. यानंतर चेराओबा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर मणिपूर या राज्यामध्ये. यानंतर 10वा प्रश्न, तर भारतीय लष्कराने प्रथमच FPV kamikaze ड्रोनची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यात केली आहे? तर पंजाब या. यानंतर 11वा प्रश्न, तर कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन देण्यात आले? तर पाकिस्तान या. यानंतर पुढील प्रश्न, तर RBIचे डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पूनम गुप्ता यांची. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर 1 एप्रिल ते 4 एप्रिल दरम्यान आर्मी कमांडर कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत भारत नक्षलमुक्त करण्याचे लक्ष ठेवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 2026 या वर्षापर्यंत.
तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकार देशाला नक्षलमुक्त करण्यासाठी बहुआयामी धोरणावर काम करत आहे. तर सरकारच्या रणनीतीमुळे पुढील वर्षी देश नक्षलमुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. तर सध्या देशातील केवळ 38 जिल्हे नक्षलग्रस्त राहिले आहेत आणि आगामी काळात या सर्व जिल्ह्यांना मुख्य प्रवाहामध्ये जोडण्याचे काम केले जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर सरहुल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झारखंड या राज्यामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सरहुल हा झारखंड प्रदेशातील विविध जमातींद्वारे साजरा केला जाणारा लोकप्रिय एक सण आहे. तर हा सण आदिवासी नवीन वर्ष आणि झारखंडमधील मुंडा, ओराव, हो इत्यादी जमातींद्वारे साजरा केला जातो. तर झारखंडविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर झारखंडची राजधानी आहे रांची. सध्याचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन आणि सध्याचे राज्यपाल आहेत संतोष गंगवार. यानंतर पुढील प्रश्न, तर चर्चेतील डेब्रीगड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ओडिशा या राज्यामध्ये. कोणत्या? तर ओडिशा या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हिराकूड वन्यजीव विभागाने त्यांच्या संवर्धनाला प्रोत्साहन देण्याच्या आणि स्थानिक समुदायाचा सहभाग वाढवण्याच्या उद्देशाने ओडिशामधील डेब्रीगड वन्यजीव अभयारण्यामध्ये प्रथमच भारतीय बायसन महोत्सवाचे आयोजन केले आहे. तर नोव्हेंबर 2024च्या जनगणनेमध्ये 669 भारतीय बायसन नोंदवले गेले, ज्यापैकी 30% अल्पवयीन होते, जी वाढती लोकसंख्या दर्शवते. यानंतर ओडिशाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. सध्याचे मुख्यमंत्री मोहनचरण माझी. सध्याचे राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती आणि राष्ट्रीय उद्याने तर भितरकनिका आणि सिमलीपाल. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि तलाव आहे चिल्का तलाव. यानंतर पुढील प्रश्न, तर वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेच्या 21व्या आवृत्तीमध्ये भारतासाठी एकमेव सुवर्ण पदक नुकतेच कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मनीषा भानवाला यांनी. कोणी? तर मनीषा भानवाला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने 2025 वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये 10 पदके जिंकली आहेत. तर 1 सुवर्ण पदक, 3 रौप्य पदक आणि 6 कांस्य पदकांसह एकूण 10 पदके जिंकली आहेत. तर मनीषा भानवालने महिलांच्या 62 किलो गटामध्ये सुवर्ण पदक पटकावले आहे. तर 25 ते 30 मार्च 2025 या कालावधीमध्ये जॉर्डनची राजधानी अम्मान येथे युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने ही स्पर्धा आयोजित केली होती. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान मोदी कोणत्या देशामध्ये 6व्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थायलंड या. कोणत्या? तर थायलंड या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या थायलंड दौऱ्यावर आहेत.
तर 2016 आणि 2019 नंतर पंतप्रधानांचा हा तिसरा थायलंडचा दौरा असेल. तर 6व्या बिमस्टेक शिखर परिषदेची थीम बिमस्टेक समृद्ध, लवचिक आणि मुक्त अशी आहे. यानंतर थायलंडविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर थायलंडची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात आणि सध्याचे तेथील राष्ट्रपती आहेत पेतोंगतार्न शिनावात्रा. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो लोकसभेमध्ये वक्फ म्हणजे सुधारणा विधेयक 2025 कोणत्या तारखेला मंजूर झाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 3 एप्रिल 2025 या कोणत्या? तर 3 एप्रिल 2025 या तारखेला मंजूर झाले. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर लोकसभेने वक्फ म्हणजेच दुरुस्ती विधेयक 2025 मंजूर केले आहे आणि विरोधकांच्या दुरुस्त्या नाकारल्या आहेत. तर लोकसभेमध्ये 288 सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने तर 232 सदस्यांनी विरोधामध्ये मतदान केले आहे. तर मित्रांनो वक्फ म्हणजे काय याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर वक्फ हा अरबी शब्द आहे, याचा अर्थ देवाच्या नावाचे अर्पण केलेले वस्तू किंवा दानासाठी दिले जातो, लक्षात ठेवा. यानंतर यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. कोणताही मुस्लिम आपली मालमत्ता वक्फला दान करू शकतो. तर कोणतीही मालमत्ता वक्फ घोषित केल्यानंतर ती अहस्तांतरणीय होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर देशामध्ये आईस्क्रीम विक्रीमध्ये आपले महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी दुसऱ्या क्रमांकावर. कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 मध्ये भारतातील आईस्क्रीम विक्रीमध्ये महाराष्ट्राचे दुसरे स्थान आहे, तर त्याच्या मागील अव्वल स्थानापेक्षा लक्षणीय बदल दर्शवते. तर हा बदल बाजारपेठेतील बदलत्या गतिमानतेचे संकेत देऊ शकतो. तर कदाचित इतर राज्यांमधील वाढत्या स्पर्धेमुळे किंवा ग्राहकांच्या पसंतीमध्ये बदल झाल्यामुळे दुसऱ्या क्रमांकावर येण्याचे कारण अनेक घटक असू शकतात, जसे की आईस्क्रीम बाजारपेठेतील उदयोन्मुख खेळाडू, मार्केटिंग धोरणांमधील बदल किंवा वेगवेगळ्या उत्पादनांबद्दल ग्राहकांच्या आवडीमध्ये चढ उतार. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मणिपूर. या कोणत्या? तर मणिपूर या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 4 एप्रिल 2025 रोजी लोकसभेने मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या गरजेबाबत राज्यसभेमध्ये झालेल्या चर्चा आणि पुष्टीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. तर राष्ट्रपती राजवट लागू करणे महत्त्वाचे आहे, कारण ते चालू आव्हानांमुळे राज्यांच्या कारभारामध्ये केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचे प्रतिबिंब आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर फॉर्ब्स 2025च्या अब्जाधीशांच्या यादीनुसार भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपला भारत देश आहे तिसऱ्या क्रमांकावर. कितव्या? तर तिसऱ्या क्रमांकावर. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर फॉर्ब्स 2025च्या अब्जाधीशांच्या यादीमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर देशामध्ये एकूण 205 अब्जाधीश राहतात. तर त्यांची एकत्रित संपत्ती आहे $941 अब्ज अशी. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या राज्याने गरिबी हटवण्यासाठी P4 public private people partnership उपक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आंध्र प्रदेश या राज्याने. कोणत्या? तर आंध्र प्रदेश या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आंध्र प्रदेशने 2025 मध्ये P4 Bangaru Kutumbam मार्गदर्शी उपक्रम सुरू केला आहे, ज्याचा उद्देश आहे सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे गरिबी निर्मूलन. ठीक आहे. तर हा उपक्रम मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी सुरू केला होता आणि राज्यामध्ये महत्त्वपूर्ण सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी त्याची रचना करण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न मी कालच्या चालू घडामोडीमध्ये घेतला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, तर RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.